आगामी 3-4 महिन्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या अनुषंगाने भावी जिल्हा परिषद, पंचायत समितीचं तिकीट कुणाला मिळेल याची चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्र लढले तर अनेकांचा हिरमोड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महायुतीतील इच्छुकांची संख्या पाहता अनेक जण बंडखोरी करतील असेही सांगितले जात आहे. याच चर्चेत माजी खासदार सुजय विखे यांनी एक मोठं विधान केलं. महायुतीत कुणाला तिकीट मिळेल याचं उत्तरच सुजय विखे यांनी दिलं. नेमकं काय म्हणाले सुजय विखे हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभेत असणारी महाविकास आघाडीची लाट विधानसभा निवडणुकीत ओसरली. लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यात नगर दक्षिणेतील उमेदवार सुजय विखे व शिर्डीतील उमेदवार सदाशिव लोखंडे यांचाही समावेश होता. विधानसभेला मात्र सगळीच स्थिती बदलली. लाडक्या बहिणींच्या लाटेत मविआच्या सगळ्याच खेळ्या उलटल्या. नगर जिल्ह्यातील 12 जागांपैकी तब्बल 10 जागांवर महायुतीने बाजी मारली. महायुतीला एवढं मोठं यश हे पहिल्यांदाच मिळालं. विशेष म्हणजे नगरला शरद पवारांचा बालेकिल्ला समजलं जायचं. त्याच बालेकिल्ल्यात शरद पवारांचे 4 उमेदवार पराभूत झाले. खुद्द शरद पवारांचे नातू असलेले रोहित पवारही कर्जत जामखेड मतदारसंघातून पोस्टल मतांवर निवडून आले. या विजयात जसा लाडक्या बहिणींचा वाटा होता तसाच वाटा होता लोकसभेला पराभूत झालेल्या सुजय विखेंचा. पराभवानंतर सुजय विखेंनी आपल्या राजकारणाची दिशा बदलली. जशास तसे उत्तर देण्याची भूमिका घेतली. श्रीगोंदा, पारनेरसह संगमनेर, नेवासा, राहुरी, पाथर्डी या तालुक्यांवर लक्ष केंद्रित केले. रणनीती बदलली, गद्दार ओळखले, पडद्यामागून काड्या करणाऱ्यांच्या परफेक्ट कार्यक्रम केला. संगमनेर, पारनेर, नेवासा या मविआचा गड समजल्या जाणाऱ्या जागांवरील दिग्गजांचा पराभव करून दाखवला. ज्यांनी सुजय विखेंना लोकसभेला पराभूत करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती त्यांचा परफेक्ट कार्यक्रम केला. या पराभवात मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेल्या ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व खासदार पत्नी राणी लंके यांचाही समावेश होता. आपल्यात बदल झाल्याचे कारण सुजय विखेंनी अनेकदा सांगितले. गद्दारांना क्षमा नाही हेही अनेकदा भर स्टेजवर बोलून दाखवले. गेल्या आठवड्यात पारनेरमध्ये झालेले सुजय विखेंचे भाषण सध्या चांगले चर्चेत आले आहे. या भाषणात त्यांनी पुन्हा एकदा श्रीगोंदा व पारनेरकरांच्या डोळ्यात अंजन घातले. ज्यांनी आमच्याकडून निधी नेला, ज्यांनी आमच्याकडून कामे करून घेतली तेच विरोधात गेले, अशी खंत त्यांनी बोलून दाखवली. शिवाय आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरसेवक पदासाठी कुणाला तिकीट मिळेल याची थेट हिंटच देऊन टाकली. सुजय विखे नेमकं काय म्हणाले ते आपण एकदा पाहू.
तर आमच्या नशिबात सत्ता अशीच आहे, याला तोडा, याला इकडे घ्या, त्याला इकडे घ्या, त्याला इकडे घ्या. कसे आम्ही निवडून आले आणि कसे आम्ही फोडले ते आम्हालाच माहित.
आम्हाला विरोध इतका आहे या जिल्ह्यामध्ये, कशामुळे? आम्ही कोणाचा प्रपंच उद्ध्वस्त करायला कधी गेलो? आम्ही कोणाचे पैसे खाल्ले? पण आमचा विरोध यासाठी होतो कारण की आमचा परिवार सातत्याने फक्त आणि फक्त सामान्य माणसाच्या कल्याणासाठी लढत आला. प्रस्थापितांना त्याचा त्रास आहे म्हणून आमचा विरोध, दुसरं काही कारण नाही. जिल्हा बँकेमध्ये फक्त 5 संचालक होते तरी चेअरमन आपण शिवाजीराव कर्डिले साहेबांना केलं, याला वेगळी मजा आहे. त्यामुळं पारनेर मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदमध्ये अनेक इच्छुक असतात, पारनेर नगरपंचायतमध्ये नगरसेवक होण्यासाठी अनेक इच्छुक असतात, पण जनता ज्याच्या बाजूने नाव कौल देईल महायुतीची उमेदवारी त्यालाच मिळणार, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. मी मत लढायला तयार आहे, पण माझ्या गावात सुद्धा मला कोणी ओळखत नाही, काय उपयोग? तो सुजय विखेच्या गाडीत रोज बसत असेल, पण तरी सुद्धा जर जनतेमधून त्याचं नाव येत नसेल तर त्याला तिकीट देणार नाही. जनसामान्य माणसाचं कल्याण आणि सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणारा माणूसच नेता केला जाऊ शकतो.
सुजय विखेंच्या गाडीत रोज बसत असणारा किंवा सुजय विखेंच्या जवळचा असलेल्याला तिकीट मिळणार नाही, हे सुजय विखेंनी स्पष्ट केले. जो जनतेच्या मनात राहणारा आहे त्यालाच तिकीट मिळेल, असं सुजय विखेंनी स्पष्ट केलं. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं तिकीट वाटप कसं होईल हे काहीसं स्पष्ट झालंय. सामान्यांना संधी मिळेल हे सुजय विखेंनी वारंवार बोलून दाखवलं. त्यामुळे आगामी निवडणुकीत अनेक नवे चेहरे दिसतील अशी शक्यता वाढली आहे. मित्रांनो, तुम्हाला सुजय विखेंचा हा फंडा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.